नमस्कार, मी अतिश गायकवाड. स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमात. मित्रांनो, तुम्ही आजच्या विशेष कार्यक्रम वाचलंच असेल की माझं नाव अतिश गायकवाड नाव वापरून कोणीतरी पोलीस अधीक्षक यांना मुकुंद गायकर यांच्या राहते घरी व पीजी बिअर शॉप दुकानात तसेच सुनाद पाटील राहणार वावे यांच्या चायनीज दुकानात देशी विदेशी अवैध साठ्याबाबत तक्रार केलेली आहे. तर मित्रांनो, खऱ्या अर्थाने मला सुद्धा माहिती नव्हतं की माझा मी एक अर्ज केलेला आहे आणि त्या अर्जामध्ये जे आता मी नावं घेतली त्यांच्या विरोधात मी काही तक्रार केलेलं होतं, त्या असं त्या अर्जामध्ये म्हटलेलं आहे. तो अर्ज मी केलेलाच नाही आहे. तर मित्रांनो, सात तारखेला माझ्या घरी पोस्टाने रेवदंडा पोलीस स्टेशनकडून एक समजपत्र देण्यात आलं आणि त्या समजपत्रामध्ये अशा पद्धतीच्या गोष्टी लिहिलेल्या होत्या. ज्यावेळेला त्या मी वाचल्या त्यावेळेला मी संबंधित जे काही पोलीस अधिकारी होते त्यांना कॉल सुद्धा केला की साहेब, मी अशा पद्धतीने कोणताही अर्ज केलेला नाही. तर मित्रांनो, ते समजपत्र पहिल्यांदा काय आहे ते तुमच्या स्क्रीनवर मी वाचून दाखवतो. दावा क्रमांक चार सहा चार आठ दोन हजार चोवीस, रेवदंडा पोलीस ठाणे, दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीस. आपणास याद्वारे समज देण्यात येते की आपण माननीय पोलीस अधीक्षक सो रायगड अलिबाग यांना गैरअर्जदार क्रमांक एक मुकुंद गायकर यांच्या राहते घरी व पीजी बिअर शॉप दुकानात गैरअर्जदार क्रमांक सुनाद पाटील राहणार वावे त्यांच्या चायनीज दुकानात देशी विदेशी अवैध साठ्याबाबत असलेल्या व शासनाच्या महसुलात घट करीत असल्याबाबत अर्जात नमूद केलेले असून वरील दोन्ही ठिकाणी पंचाने सक्षम पोलिसांनी छापा टाकून देशी विदेशी अवैध साठा असल्याबाबत खात्री केलेली आहे. सदर ठिकाणी छापामध्ये आपण नमूद केलेल्या ठिकाणी छापा टाकला असता काही नमूद आले नाही तसा सविस्तर पंचनामा करण्यात आलेला आहे. तरी आपला अर्ज निकाली करण्यात येत आहे येत असल्याबाबत आपल्याला समज पत्राद्वारे कळवण्यात येत आहे. प्रति अतिश गायकवाड, मुक्काम मुसळ. ऍक्च्युली मी राहतो कोणत्याला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पोस्ट रामदास, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड, कळावे बिहार पिंपळे कोहोवा दोन झिरो तीस एक, रेवदंडा पोलीस ठाणे. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं ज्यावेळी मी समजपत्र वाचलं त्यावेळी माझ्या लक्षात आलं की आपण तर अशा पद्धतीचा कुठलाही अर्ज केलेला नाही आहे. त्याच्यामुळं माझं नाव वापरून अशा पद्धतीने पोलीस अधीक्षक यांना कोणतरी अर्ज केलेला आहे आणि माझ्या लक्षात आल्यानंतर की हे कोणतरी माझं नाव वापरून माझी बदनामी करण्याचा प्रयत्न करत आहे. मी मित्रांनो कालच दिनांक दहा चार दोन हजार चोवीस रोजी रेवदंडा पोलीस स्टेशनला एक अर्ज दिलेला आहे आणि त्या अर्जामध्ये सांगितलेलं आहे की अशा कुठल्याही पद्धतीचा मी अर्ज केलेला नाही आहे. तर तुमच्या स्क्रीनवर तो अर्ज सुद्धा वाचून दाखवतो. तुम्हाला वाटेल की अतिश गायकवाड खोटा बोलतोय. मी सात तारखेपासून त्यासाठी थांबलेलो होतो की मला एक अर्ज तयार करतो, वेळ मिळत नव्हता. कालच मी अर्ज देऊन दिलेला, कालच मी अर्ज देऊन आलेलो आहे. तुमच्या स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. प्रति निरीक्षक पोलीस निरीक्षक सो रेवदंडा पोलीस ठाणे यांना सविनय सादर अर्जदार अतिश अशोक गायकवाड विषय माझ्या नावाने खोटा अर्ज केल्याबाबत. महोदय, वरील उपरोक्त विषयान्वये सादर करतो की मला सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रेवदंडा पोलीस ठाण्यातून पोस्टामार्फत एक समजपत्र देण्यात आलेले आहे की त्याच्यामध्ये रेवदंडा पोलीस ठाण्यातून असे सांगण्यात आले आहे की माननीय पोलीस अधीक्षक सो रायगड अलिबाग यांना गैर अर्जदार क्रमांक एक मुकुंद गायकर यांच्या भातेगिरी व पीजी बिअर शॉप दुकानात गैर अर्जदार क्रमांक दोन सुनाद पाटील राहणार रावे यांच्या चायनीज दुकानात देशी विदेशी नैवेद्य साठा असल्याबाबत शासनाच्या महसुलात घट करीत असल्याबाबत अर्जात नमूद केलेले असून वरील दोन्ही ठिकाणी पंचांना सक्षम पोलिसांनी छापा टाकून देशी विदेशी अवैध साठा असल्याबाबत खात्री केलेली आहे. सदर ठिकाणी छापामध्ये आपण नमूद केलेल्या ठिकाणी छापा टाकला असता काही एक विरोध आलेला नाही. सविस्तर पंचनामा करण्यात आलेला आहे. तरी आपण अर्ज निकाली काढण्यात येत असल्याबाबत समजपत्राद्वारे कळवण्यात येत आहे. परंतु मी म्हणजे अतिश गायकवाड असा कुठलाही लेखी किंवा ऑनलाईन अर्ज पोलीस अधीक्षक अलिबाग रायगड यांना केलेला नाही. तरी माझं नाव वापरून अर्ज करणाऱ्या व्यक्तीला शोधून त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्याची नमूद म्हणजे आपला विश्वास अतिश गायकवाड. तर मित्रांनो, पाहिलं तुम्ही की कशा पद्धतीने सध्या अतिश गायकवाडची या नावाची बदनामी ही केली जात आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे ह्या दोघांच्याही घरी पोलिसांनी छापे टाकले, तिथं काही आढळून आलेलं नाहीये. मग जिथं काही एकच नाहीये तिथं मी अर्ज कसं करतो आणि आपले अर्ज करा मी करत सुद्धा नाही हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती. मित्रांनो, मला ज्या कोणी व्यक्तीने माझ्या नावाने अर्ज केला असेल किंवा ज्या कोणी माणसाने किंवा काही लोकांनी षडयंत्र करून माझं नाव वापरलं असेल त्यांना मला एकच विनंती करायची आहे की मित्रांनो, भारत देश स्वतंत्र होण्यासाठी खूप लोकांनी क्रांतिकारक असतील, समाजसुधारक असतील आणि संघर्ष केलेला आहे. आज आपण दोन हजार चोवीस मध्ये जगत आहोत. एक सर्वसामान्य पत्रकार जनतेच्या हितासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालून स्वतःला अतिशय मानसिक त्रास सहन करतो. पहिल्यांदाच मला वाटते रायगड जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीने तुमच्या हितासाठी तुमचे प्रश्न लोकप्रतिनिधींकडे मांडण्यासाठी प्रयत्न करत आहे आणि तुम्ही अशा पद्धतीने माझं नाव वापरून जर बदनामी करत असाल तर किती दुर्दैवाची गोष्ट. तुम्ही नक्की आता त्याला शब्द मी वापरत नाहीये, तुम्ही स्वतःचं नाव वापरून त्या गोष्टी का करत नाही? व्यक्तीच आहात ना, तुमच्यामध्ये काहीतरी असायला पाहिजे. एक जर तुम्ही पुरुष आहात का स्त्री आहात मला माहिती नाही, म्हणजे अतिश गायकवाडचं नाव वापरलं कदाचित पुरुषच असेल, तर पुरुषार्थासारखा तुम्ही एखादा विषय हाताळा, तुमचं नाव वापरा, माझं नाव उगाच बदनाम करून तुम्हाला काय मिळणार? मी काही करोडपती नाही आहे, तुम्हाला त्रास देत नाही आहे, सगळ्यांना गोष्टी चांगल्या पद्धतीने माहिती आहे. गेले अतिश गायकवाड काही तीन साडेतीन वर्ष युट्यूबवर बोलत होता, आता सुद्धा आपले डिजिटल एजी मीडिया नावाचं डिजिटल न्यूज पोर्टल आहे, त्याच्या माध्यमातून सध्या मी जनतेसाठी बोलत आहे. तर असं उगाचच नाव एखाद्याचं वापरून त्याचं नाव खराब करू नका. तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे तुमचा पाला अतिश गायकवाड आहे. तुम्ही जर असं जर बेकायदेशीर कृत्य करत असाल तर मी कायदेशीर कृत्य करायला लावणार, कारण का तुमच्या विरोधात तर मी तक्रार दिलेलीच आहे, जो कोणी असेल त्याच्या विरोधात की यांना शोध आणि पहिल्यांदा पोलिसांवर त्याच्यावर कारवाई करा. उगाच मी आज जर बोललो नसतो तर ते जे कोणी दोन व्यक्ती असतील ज्यांच्यावर पोलिसांनी छापे टाकले अर्ज केल्यानंतर त्यांना माझ्या विरोधात उगाच संभ्रम वाटेल की अतिश गायकवाडने आमच्याबद्दल हा अर्ज केलेला आहे. तर अशा पद्धतीने माझी बदनामी करून माझे दुश्मन वाढवण्याचं काम हे अशा पद्धतीने कोणीतरी करत आहे. म्हणून माझे जे कोणी चाहते आहेत, प्रेक्षक लोक आहेत, त्यांना सांगून एक स्पष्टीकरण मला द्यावं द्यायला लागलं, म्हणून हा मित्रांनो व्हिडिओ बनवला. पुन्हा एकदा जो कोणी माझ्या नावाने अर्ज केलेला व्यक्ती असेल त्याला विनंती असेल की स्वतःचं नाव वापरून तुम्हाला जर काही चुकीच्या गोष्टी जर समाजामध्ये असतील तर स्वतःचं नाव वापरून त्या गोष्टी करत जा. उगाचच माझ्यासारखं पत्रकाराचं नाव खराब करू नका. म्हणून तुम्हाला विनंती असेल, तुम्हाला निश्चितच त्रास होत असेल तर तुम्ही स्वतः सुद्धा तशा गोष्टी करू शकता. तुम्हाला स्वतंत्र भारतामध्ये तुम्ही राहत आहात, तुम्हाला काही कोणी अडवणार नाही. तर मित्रांनो, असा एक छोटासा व्हिडिओ करून क्लेरिफिकेशन दिलेला आहे. उगाचच ते मुकुंद गायकर, पीजी बियर शॉप, सुनाद पाटील यांना वाटायला नको की मी अर्ज केलेला आहे. त्यांना सुद्धा ह्या माझ्या व्हिडिओद्वारे समजायला पाहिजे. म्हणून हा खऱ्या अर्थाने मी त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. ते अशी कामं अतिश गायकवाड करत नाही आणि अर्जामध्ये तर अतिश गायकवाड उत्साह राहणार आहे असं सुद्धा चुकीचं समजपत्रामध्ये लिहिलेलं आहे. तर तुम्ही समजू शकला असाल की ह्या गोष्टी मी केलेल्या नाही आहेत. लेखी किंवा कुठलीही ऑनलाईन तक्रार अतिश गायकवाड केलेली नाही आहे. म्हणून अशा पद्धतीने समोर येऊन तुमच्या समोर येऊन तिथं सगळे अर्ज वगैरे करून तुमच्या समोर गोष्टी मांडलेल्या आहेत. आणि जर काही मी केलं असेल तर मी असं कधी बोललोच नसतो. असं मित्रांनो की पुन्हा एकदा माझी विनंती असेल की माझं नाव वापरून ह्या बाकीच्या लोकांना त्रास झाला असेल तर मी जो कुठला कोणीतरी माझ्या नावाने अर्ज वापरून टाकलेला आहे तर मी तुम्हाला त्या माझ्या नाव वापरल्यामुळे काय त्रास होत असेल त्याच्याबद्दल मी तुमची जाहीर माफी मागतो, परंतु मी असा अर्ज केलेला नाही आहे. मी तुम्हाला पुरावा सुद्धा सर्व दाखवलेला आहे. जो कोणी तुमच्या नावाने अर्ज केला असेल माझं नाव वापरून, त्याला पोलिसांनी ते शोधायला पाहिजे, पण तुम्ही शोधा आणि त्याला विचारा, बाबा काय तुझं आणि माझं काय तुझं वय आहे आणि माझं नाव का वापरले पहिल्यांदा विचारा. तर एक छोटीशी माहिती माझ्या प्रेक्षकांपर्यंत द्यावीशी वाटली आणि अशा पद्धतीने ज्यावेळेला आपण चांगलं काम करत असतो, ते बदनामी करण्याचं काम हे समाजामध्ये अशा पद्धतीचे घटक असतात, वाईट घटक, ते नेहमीच त्रास देत असतात. परंतु अशा छोट्या मोठ्या गोष्टींना न डगमगता मी कित्येक वर्ष मी सोशल मीडियावर त्या माध्यमातून काम करतो, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती. तर त्यांना ज्यांनी कोणी माझ्या नावाने अर्ज केला असेल तो तो माझ्या व्हिडिओ बघत असेल, त्याला पण समजलं असेल, त्याच्या पुढे अशा पद्धतीच्या गोष्टी करत जाऊ नका. तिथेच थांबतो. जर काम आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.